जे काही धोरण असतं त्या पद्धतीनं जातो स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीच्या निमित्तानं कार्यकर्त्यांना असं वाटत असतं की बाबा आपल्याला संधी मिळाली पाहिजे आपल्याला पण काम करता आलं पाहिजे आणि त्याच्यामुळं हे सगळे आमचे कार्यकर्ते सगळ्याच पक्षाचे तशा प्रकारची अपेक्षा करत असतात आता तुम्ही जर बघितलं तर माझ्या एकट्याच्या पक्षात नाही अनेकांच्या पक्षात वेगवेगळे मान्यवर प्रवेश करतात तसं बघितलं तर अनिल देसाई याने आम्ही पूर्वी एकत्रच काम केलेलं आहे परंतु मधल्या काळामध्ये काही थोडस वेगवेगळ्या रस्त्यांनी सगळेजण गेले आता पुन्हा आम्ही त्यांना सामावून घेतोय सातारा जिल्ह्यामध्ये युतीमध्ये थोडी दुसखुस असल्याचं दिसतंय आता जयकुमार भोरे यांनी बक्रंदाबाच्या वाई विधानसभा मतदारसंघात कार्यक्रम घेऊन परिवर्तनाची वेळ आहे अशा प्रकारची स्टेटमेंट देऊ त्यावर आभांनी सुद्धा आम्ही काय दोन तीन हजारांनी निवडून आलो नाही मोठ्या फारकाने निवडून येतो असं तो, तो... काय होत प्रत्येकाला बोलण्याची मुभा आहे परंतु बोलत असताना जी काय आमची एनडीए आहे किंवा महायुती आहे त्याच्यावर कुठलाही काही अडचण येता कामा नये परिणाम होता कामा नये कार्यकर्त्यांना पण वेगळा संदेश जाता कामा नये याबद्दलची काळजी घ्यायची असते मागे देखील आम्ही ज्यावेळेस महाविकास आघाडीत असायचो त्यावेळेस पण अशा काही घटना घडायच्या पण त्याची काळजी भाजपची स्वतः मुख्यमंत्री घेतील राष्ट्रवादीची मी घेईल शिवसेनेचे एकनाथराव शिंदे घेतील असं आम्ही बसून ते कौच कर्जमाफीचा मुद्दा विरोधकांनी कर्जमाफी जर लवकरात लवकर घोषणा केली नाही तर आम्ही आंदोलन राज्यात उभारू आम्ही कधीच कर्जमाफी पासून बाजूला गेलो नाही आमच्या जाहीरनाम्यामध्ये होत महायुतीच्या आम्ही त्याच्याशी स्टिकप आहोत फक्त आम्ही एक कमिटी केलेली आहे कारण उद्याच्याला साधारण एखादा निर्णय घ्यायचा म्हटलं तर त्याची अंमलबजावणी करत असताना आर्थिक पण सगळ्या बाबी तपासाव्या लागतात निवडणुकी मग तुम्ही म्हणाल मग निवडणुकीच्या आधी तुम्ही तपासा नव्हत्या का निवडणुकीच्या काळामध्ये पत्रकार मित्रांनो अनेक राजकीय पक्ष वेगवेगळ्या पद्धतीनं घोषणा करतात आम्ही शेतकऱ्यांच्या बाजूचेच आहोत आम्ही शेतकऱ्यांना कर्जमाफी देणार नाही असं कधीही म्हटलेलं नाही योग्य वेळ आल्यानंतर आमची ती कमिटी आहे ती कमिटी त्याच्याबद्दलची माहिती त्या बाबतीमध्ये देईल आणि साधारण आमचा बाकीचा सा पण जबाबदारी आहे राज्य चालवण्याची जबाबदारी आहे आम्ही आता एक प्रकारे शेतकऱ्यांना पण मला वाटतं केंद्राचे आणि राज्याचे मिळून बारा हजार रुपये वर्षाला देतो आम्ही तीन पाच साडेसात हसपॉर्ची माफी केली त्याला वीस हजार कोटी रुपये राज्य सरकारच्या तिजोरीतनं आपण महावितरणला भरतो तो एक फक्त जे तो। ते जे इलेक्ट्रिक पंप चालवतात त्या शेतकऱ्यांना त्याचा बेनिफिट मिळतो आज आम्ही आमच्या लाडक्या बहिणींना दीड हजार रुपये महिना देतो त्याच्यात पण आमच्या गरीब शेतकऱ्यांच्या घरातल्या महिला ज्या येतात त्यांना पण ते पैसे मिळतात असे वे वेगवेगळ्या आम्ही घरकुलाच्या योजना देतो वेगवेगळ्या शेतकऱ्यांचं एकंदरीत सावकाराच्या दारात त्याला जायला लागू नाही म्हणून शून्य टक्के व्याजाने आम्ही त्यांना पीक कर्ज देतो तीन लाखापर्यंत सातारा जिल्हा बँक देते कोल्हापूर देते सांगली देते पुणे देते अशा पद्धतीनं आपण करतो आणि त्याच्यातून एक प्रकारे हा पूर्वी तर शेतकऱ्यांना सावकाराच्या दरात जावं लागेल आता शेतकरी शून्य टक्के व्याजाने फक्त घेतलेलं कर्ज त्यांनी वेळेत फेडलं पाहिजे आर्थिक शिस्त पण राहिली पाहिजे अशा पद्धतीनं आमचं काम चालू आहे आणि आम्ही कधीही केलेल्या घोषणे पासून बाजूला गेलेलो नाही आम्ही योग्य वेळ आल्यानंतर ती कर्जमाफी देणार पहिला जरा तपासून घेऊ दे ना बाबा मी समिती समिती केली की नाही समिती केल्यानंतर ते आम्हाला सांगतील ना कुठल्या घटकाला द्यायचं अल्प का अत्यल्प किती एकराच्या आतल्या वगैरे हे सगळं ते घेऊन तपासून लहान शेतकऱ्याला मदत करण्याची भूमिका आणि सर्वच प्रकारच्या शेतकऱ्यांना चांगला भाव त्यांच्या पिकांना त्यांचं एकंदरीत जे काही योजना असतात त्या योजना त्यांच्यापर्यंत पोहोचवण्याचा असा सगळा आमचा प्रयत्न आहे दादा मुंबईतील कबूतखाण्याच्या प्रश्नी आ, पेटा जी संस्था आहे तिनं समर्थनार्थ जाहिरातबाजी केली आहे त्यांचं म्हणणं कबुतरांच्या काही पद्धतीचं आहे ते बघा तुमचं कुणाचं काही म्हणणं असलं तरी आपल्यामध्ये संविधानानी कायद्यानी घटने सर्वोच्च न्यायालय हे अंतिम आहे जेव्हा तुमच्या माझ्या काही जरी वेगवेगळी मतं असली तरी ती मतं आपण आपल्या वकिलामार्फत कोर्टाच्या समोर मांडली गेली पाहिजे आणि सर्वोच्च न्यायालय हायकोर्ट हे त्याच्याबद्दलचा निर्णय देईल तो निर्णय त्यांनी ऑलरेडी दिलेलाच आहे आणि त्या पद्धतीनं अंमलबजावणी करणं हे सरकारचं काम पडतं राज ठाकरेंनी उद्धव ठाकरेंना फोन केलाय गणपतीच्या एकूण कार्यक्रमासाठी निमंत्रण दिलंय तसं नाही मला एक कळत नाही एका भावानी एका भावाला गणपतीला बोलवलं कसं बघता तसं बघतो एक भाऊ एका भावाच्या घरी जाणार आहे आणि गणेशोत्सवाला तो हजर राहणार आहे काय बघतो कसं बघतो असे बघतो का असं चोरीचा तुम्हाला वेळ दिली वोट चोरी कुठं झाली ते दाखवा ना त्यामध्ये असं काही बर पश्चिम बंगालमध्ये ममता बॅनर्जी जिंकल्या तेव्हा वोट चोरी झाली नाही पंजाब आलं ताब्यात आपच्या दोनदा माग आमचं दिल्ली आलं कलकत्ता आलं कर्नाटक सॉरी कल कलकत्ता कर्नाटक आलं आंध्र प्रदेश आलं तिकडं तेलंगणा आलं तामिळनाडू आलं तिथं काही नाही जर इकडं काही झालं की लगेच मोठ चोरी आहे अरे वादा पृथ्वीराज चव्हाण आणि हा पूर्ण निवडणूक आयोगाला स्वायत्त दिलेली त्यांच्या अत्यारीतला प्रश्न आहे जे कोणाचे असे त्यांनी निवडणूक आयोगाकडे तक्रार करावी निवडणूक आयोग तपासेल आणि अंतिम निर्णय घेईल पृथ्वीराज चव्हाणांच्या घरातील सदस्यांची मतदानाची तीन तीन ठिकाणी माहिती समोर नोंद आलेली समोर आहे त्याबाबत भाजपनं पण पत्रकार परिषद घेतली मागे त्यांनीच ह्या फोगस मतदानाच्या बाबत आयोगाला उठवला होता